तुमचा परिचय.
नमस्कार, मी प्रवीण सोळंके, Dr. Bawasakar Technology बीड जिल्हा प्रतिनिधी. आपण आलेलो आहोत प्रगतशील शेतकरी. आपण त्यांच्याकडून त्यांचा परिचय आणि Dr. Bawasakar Technology संदर्भात त्यांचं मनोगत थोडक्यात जाणून घेऊ.
नमस्कार. मी माझा सुरुवातीला परिचय देतो. माझं नाव सत्यप्रेम दिनकर नरवणे, राहणार मांडवा पठाण, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. या ठिकाणी आपण ही जी लागवड केलेली आहे ती 17 ऑगस्ट 2024 रोजी केलेली आहे. एकूण रोपांची संख्या आहे 1450 आणि क्षेत्र आहे 1 एकर. लागवड आहे 6 बाय 5 वरती. आणि या ठिकाणी आज जर आपण पाहिलं तर या बागेची हार्वेस्टिंग चालू आहे. साधारण आपण पाहतोय तर ह्या बागेला आजपर्यंत सुरुवातीपासून या ठिकाणी आदरणीय बावस्कर टेक्नॉलॉजीचे बुरांगे सर असतील, प्रवीण सर असतील, यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं आपल्याला खत व्यवस्थापन असेल, औषध असेल, पूर्ण बावस्कर टेक्नॉलॉजी पद्धतीनं आपण हे वापरलेलं आहे. साधारण आज जर बघितलं तर एक परवाला एक माल गेलेला होता, त्यामध्ये एक 4 टनाची गाडी झालेली. तर एक अपेक्षित आपल्याला या बागेतून 3 ते 4 लाखाचं उत्पन्न आपल्याला अपेक्षित आहे.
आणि व्हरायटी कुठली सर ही?
हा, व्हरायटी जर बघितलं तर हे कॅलस बायोटेक या नावानं कोल्हापूर या ठिकाणी हे आपण रोप आणलेलं आहे.
बरं. साधारणतः घडाची साईज काय असेल एका घडाची साधारणतः?
आपण पाहिलं कालच्या गाडीला गेला तर एक 23 किलो ते 25 किलोच्या आसपास आवरेज आहे आपल्याला प्रत्येक गाडीचं.
बर बर. आणि वरच्या फणीला समजा केळं किती आहेत समजा एका ह्याला फणीला, एकदम वरची जी फणी आहे समजा?
हा, याला तर एक 18-20च्या आसपास आपल्याला आहे वादा.
बरं बरं, ठीक, धन्यवाद.